गेल्या 4-5 दिवसापासून प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शरद शिंदे व काही शेतकऱ्यांचे उपोषण आंदोलन सुरू असून मंगळवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी प्रहार जनशक्ती पक्षाचे शरद शिंदे यांनी सिन्नर पोलीस स्टेशनला सिन्नर व्यापारी बँक व इतर बँकेतील बेकायदेशीर कर्ज प्रकरणाची चौकशी व्हावी किंवा व्यवस्थापक डायरेक्टर यांची मीटिंग लावावी, अन्यथा आम्हाला कर्जदार शेतकरी गोरगरीब यांना आत्महत्येची परवानगी द्यावी या मागणीचे निवेदन सिन्नर पोलीस स्टेशनला देण्यात आले. सिन्नर तालुका प्रहार जनशक्ती पक्षाचे शरद शिंदे यांनी वारंवार सिन्नर व्यापारी बँक व इतर बँकेत शेतकऱ्यांच्या नावाखाली परस्पर संचालक व बँक व्यवस्थापक कर्मचारी यांना संगनमताने उचललेले कर्ज व बेकायदेशीररित्या शेतकऱ्यांना माहिती नसताना त्यांच्या जमिनीवर अतिरिक्त कर्ज उचलून बँका बंद पाडल्या, अशा बँकेचे संचालक व व्यवस्थापक यांना अटक करा, नाहीतर सिन्नरच्या कर्जबाजारी शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची परवानगी द्या, अशा मागणीचे निवेदन सिन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्याकडे देण्यात आले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे शरद शिंदे, शिवाजी गुंजाळ, सुरेश सानप, गणेश सानप, बापू सानप, सुनील महाराज, जयदेव मानेकर, भास्कर उगले, नामदेव सानप, दत्ता गुंजाळ, रामदास उगले यांसह प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
शेतकऱ्यांची वसुली, अरे घरदाराची वसुली, अरे घरदाराची वसुली, व्यापारी बँकेच्या संचालकाला अटक, व्यापारी बँकेच्या मॅनेजरला अटक, व्यापारी बँकेच्या संचालकाला अटक, अरे मॅनेजरला अटक, शेतकऱ्याच्या घरदाराची वसुली, घरदाराची जप्ती, प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा, बच्चू भाऊ कडू आगे बढो, शेतकरी एकजुटीचा, बच्चू भाऊ कडू आगे बढो.
सिन्नर व्यापारी बँकेने जो शेतकऱ्यांना आणि आमच्यासारख्या गोरगरीब जनतेला जो कर्जाचा तकादा लावलाय, जप्तीच्या नोटिसा वगैरे पाठवून त्यांनी आमचे आई वडील पार मतिमंद करून घरामध्ये ठेवलेले आहे. आमच्या आई वडिलांना जर काही जर झालं, याला सर्व प्रशासकीय व्यवस्थापक आणि तिथले कर्मचारी तसेच डायरेक्टर आणि माझे आमदार खासदार सर्व जबाबदार राहतील. आणि आम्ही जर पुन्हा आमच्या जीवाचं उद्या काही बरं वाईट जर केलं, याला पण जबाबदार तुम्हीच आहे, कारण तुम्ही सिन्नर तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहात. लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे की आपल्या तालुक्याच्या शेतकऱ्यावरती लोकांवरती काय अन्याय होतोय हा आवाज लोकप्रतिनिधींनी उठवायचा असतो. तो आवाज आमच्यासारखे जनसामान्य लोक काय मंत्रालयात जाऊन उठवणार नाही. त्याच्यामुळे मला कळकळीची या लोकांना विनंती आहे की तुम्ही या लवकर या बँकेची चौकशी करावी, प्रशासनाने यांची चौकशी करावी, ज्यांनी कर्ज घेतलंय त्यांच्या कोणाची वसूल करा. 20,000 रुपयाच्या मालमत्तेवर जर तुम्ही 3-3 लाख रुपये कर्ज दिले कसे याची चौकशी करावी, ही माझी प्रशासनाला आजी माझ्या आमदारांना विनंती. त्या दिवशीच आम्ही आमच्या काहीतरी जीवाचं बरं वाईट करणार होतो, पण शरद शिंदे साहेबांच्या शब्दामुळे आम्ही इथं थांबलेलो आहे. आणि इथून पुढे जर आम्ही काही जर जीवाचं बरं वाईट जर केलं तर येथील लोकप्रतिनिधी जबाबदार राहतील, यांची त्यांनी दक्षता घ्यावी.
मी भास्कर शिवराम उगले बोलत आहे, बारागाव पिंपरी.
हे मी फक्त 1 लाख रुपये घेतलेले, 1 लाखाचे 6 लाख रुपये झाले. 6 लाख रुपये आजचा दिवस पाणी असे एका विहिरीमध्ये पाणी प्यायला सुद्धा नाहीये. आणि या दुष्काळाच्या समस्यामध्ये कुठल्याच काही गोष्टी करता आल्या नाही. याच्यामध्ये जे आहे तर सर्व विचार करून हे कर्ज कोणी घेतलेले, वाढ कशी झालेली आहे, काय झालेले आहे, तुम्ही फक्त फावटन चालवले, फक्त बाकी विचार कुठलाही केला नाही. याचं कर्ज त्याची, याची सही त्याची, त्याची खोट्या सह्या घेऊन आज जे आहे तर हे शिवाजी गुंजाळ हे माझे भाषे, हे यांचे जे माझे मेवणे जे आहे ते ह्या कर्जापायी निश्चित नोटीस आली तरी धडक्यामध्ये लगेच प्राण सोडून दिला. आणि आज तुम्ही जे आहे तर सर्व फक्त ऐकतात, याचे प्रयत्न जर तुम्ही जर केले चांगले, कोकाटे साहेब हे तुमच्या हातात आहे सगळं, सगळ्या बँकी तुमच्या ताब्यात आहे. आज तुम्ही जर मनापासून याचा विचार जर घेतला की याचा फैसला 8 दिवसामध्ये होईल, एवढी तुम्हाला माझी नम्रची विनंती आहे की तुम्ही याच्याबद्दल लक्ष घालावा. तुम्ही आज तालुक्याचे जे आहे तर पुढारी तुम्ही आणि चांगले कार्यकर्ते म्हणून तुमच्या जनता पाठीशी आहे. बस एवढं बोलून माझं मन समाधान करतो.
राहणार सुळेवाडी, शिवाजी गुंजाळ. तर आमचं असं म्हणणं आहे का ह्या व्यापारी बँकेने आमचे पहिल्या नोटिसामध्ये आमचे वडील धक्का बसून गतप्राण झाले आणि याला कारणीभूत फक्त हे जे आजी माजी आमदार आहे यांनी जे डायरेक्टर लोक आणि मॅनेजमेंट ज्यांनी ती लांबवली, हे कारण त्यांनी दाखवून आम्हाला 2 वर्षापासून आम्हाला आश्वासन त्यांनी पहिल्या प्रथम घरी येऊन दिलं का आमचं इलेक्शन होऊ द्या आणि मी तुमचं सर्व निस्तारितो. तोपर्यंत आम्ही दम धरला आणि त्यांच्याकडे वारंवार 1 वर्ष तक्रारी घेऊन गेलो, पण त्यांनी आमच्याकडे लक्ष दिलं नाही. म्हणून आम्ही या आजी माजी आमदारांच्या विरोधामध्ये आम्हाला या सरकारी कामकाजामध्ये सुद्धा ते अडथळे आणतात आणि त्यांना ते आम्हाला ते हाणून पाडतात. अशी वारंवार आम्ही 2 वर्षापासून त्यांची मजा पाहतोय आणि सारा तालुका पाहतोय आणि साऱ्या तालुक्याला माहिती आहे आणि या आमदार आजी माजींना सुद्धा माहिती आहे का हे पैसे कोणी घेतले. स्वतः ते आम्हाला बोललेले पण आहे इलेक्शनच्या आधी, पण त्यांनी याच्यावर काही कारवाई केली नाही आणि आम्हाला ते सुद्धा भेट सुद्धा द्यायला येईल नाही. आणि आमचे प्रसंग असा बेसूर झालेला आहे का आमच्या घरामध्ये ताळमेळ बसत नाही आहे. आई वडील आमचे वडील वारल्यापासून आई सुद्धा दुःखी झालेले आहे आणि मी पण दुःखी झालेलो आहे. आणि माझे हे जे हे जे माझा जो आज जीवाचा जो घात होणार होता हा फक्त शरदभाऊ शिंदेमुळे मी 2 वर्षापासून जगेले आणि आजही त्यांच्या जीवावर जगेले. हे सर्वांना मी विनंती करून सांगतोय आणि माझ्या या विधानाला न्याय द्यावा एवढीच माझी सदिच्छा आहे.
सिन्नर व्यापारी बँकेतील बोगस कर्जाची चौकशी व्हावी आणि शेतकऱ्यांच्या नावावरती डायरेक्टर आणि मॅनेजर यांनी संगनमत करून एक एक बिघा आणि दोन दोन बिघावरती 25-25, 30-30 लाख रुपये कर्ज उचललेले आहेत परस्पर. त्या कर्जाची चौकशी व्हावी आणि ज्याने घेतलं त्याच्याकडून वसूल करावी, कारण त्या कर्जाची आज निघाली 80-85 लाख रुपये वसुली आणि ती शेतकऱ्यांची जप्ती झालेली आहेत. आम्ही जर कर्ज घेतलंच नाहीये तर आमच्याकडून वसुली का? ज्याने घेतलं त्याने करावं, या अशी आम्हा सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि त्याचबरोबर दुष्काळ पडलेला आहे, लॉकडाऊन आहेत, म्हणून सिन्नर तालुक्यात सगळी जप्ती थांबली पाहिजे, ही पण आमची मागणी आहे. या दोन मागणीसाठी आम्ही गेल्या 5 दिवसापासून इथं उपोषण करत आहेत. आणि काल आम्ही आंदोलन केलं, काल लेकराबाळासह बसलो होतो. नंतर आम्ही कलेक्टर साहेबांकडे गेलो, कलेक्टर साहेबांना पण निवेदन दिलं, त्यांनी सांगितलं मी आदेश काढतोय, सूचना करतोय. आणि आज आम्ही पोलीस निरीक्षक यांच्याकडे रीतसर तक्रार दिलेली आहे. त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की व्यापारी बँकेचा बोगस कर्जाची चौकशी झाली पाहिजे आणि व्यापारी बँकेचे डायरेक्टर आणि मॅनेजर, त्यावेळेस जो मॅनेजर होता त्या मॅनेजर यांना हजर करावं, त्यांच्याबरोबर आमची मिटिंग करावी आणि त्यांना जाब विचारावा का तुम्ही हे 25-30 लाख रुपये, 15 लाख रुपये बोगस एक एक बिघ्यावरती 10,000 मालमत्तेच्या जमिनीवरती दिले कोणाला आणि दिले असेल तर कसे दिले आणि कोणाला दिले, आणि मग त्याचा खुलासा होईल, कोणी पैसे उचलले, कोण चोर आहेत, कोण लबाड आहेत, मग याचा खुलासा होईल आणि मग त्या लबाडाकडून हे पैसे वसूल झाले पाहिजे, अन्यथा त्या लबाडाला अटक केली पाहिजे. मग तो डायरेक्टर असो किंवा तिथला त्यांचा लीडर असो किंवा तो व्यवस्थापक असो, यांना अटक केली पाहिजे. आमची इच्छा नाही त्यांना अटक करावी, म्हणून आजपर्यंत आम्ही आंदोलन केले वर्षभर, परंतु यांना घामच फुटत नाही. कारण त्यांना अटक नाही केली तर आमचे हे शेतकरी, आमचे हे लेकरं बाळं हे खचलेले आहे मानसिकदृष्ट्या, हे आत्महत्या करण्याच्या प्रवृत्तीस आहे. कारण आम्ही आज तसे आम्ही पोलीस निरीक्षक यांना डायरेक्ट सांगितलेलं आहे, एकतर यांना अटक करून कारवाई करा किंवा यांना बोलावून यांच्याकडून खुलासा करा आणि ते पैसा कोणी गेले त्याच्याकडून घ्या, आमच्याकडून घेऊ नका, आम्हाला न्याय द्या, अन्यथा आम्हा सर्वांना लेकरा बाळासह आत्महत्या करण्यासाठी परवानगी द्यावी अशी रीतसर आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. याचा शासनाने विचार करावा आणि यानंतर आम्ही मुख्यमंत्री साहेब आणि आदरणीय शरद पवार साहेब यांच्याकडे जाणार आहोत, त्याचबरोबर बच्चू कडू यांच्याकडे जाणार आहोत आणि त्यांच्याकडे आमची ही व्यथा मांडणार आहोत आणि न्याय मिळवण्यासाठी त्यांच्याकडे दाद मागणार आहोत, अन्यथा आम्ही मंत्रालयापुढे आत्मदहन करणार आहोत. हा आम्ही सर्वजण आमच्या मनात नसताना आम्ही हा त्यांना इशारा देत आहोत. शासनाने आम्हाला न्याय द्यावा ही विनंती.